जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञान दशक मायोद्भव नाम. समास पाचवा स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेद नाम. श्रीराम. केवळ मूर्ख ते नेणे म्हणून लागले सांगणे पंचभूतांची लक्षणे विशद करुनी. पंचभूतांचा कदर्म झाला आता नवचे वेगळा केला, परंतु काही एक वेगळाला करून दावू. पर्वत पाषाण शिला पर्वत पाषाण शिळा शिखरे नाना वर्णे लहान थोरे खडे गुंडे बहुप्रकारे जाणीजे पृथ्वी. नाना रंगांची मृत्तिका नाना स्थळोस्थळी जेका वाळुके वाळू अनेका मिळून पृथ्वी. पुरे पट्टणे मनोहरे नाना मंदिरे दामोदरे नाना देवाळे शिखरे मिळून पृथ्वी. सप्तद्वीपावती पृथ्वी काय म्हणून सांगावी नवखंडे मिळून जाणावी वसुंधरा. नाना देव नाना नृपती नाना भाषा नाना रीती लक्ष चौऱ्याऐंशी उत्पत्ती मिळून पृथ्वी. नाना उद्ध्वसे जे वने नाना तरुवरांची वने गिरिकंदरे नाना स्थाने मिळून पृथ्वी. नाना रचना केली देवी जे जे निर्मिली मानवी सकळ मिळून पृथ्वी जाणीजे श्रुती. नाना धातू सुवर्णादिक नाना रत्ने जे अनेक नाना काष्ठ वृक्षादिक मिळून पृथ्वी. आता असो हे बहु अस जळांश आणि कठीणांश सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे. बोलिले पृथ्वीचे रूप आता सांगिजेल आप ओळ श्रोती ओळखावे रूप सावध होऊनी. वापी कूप सरोवर नाना सरितांचे जे नीर मेघ आणि सप्तसागर मिळून आप. श्लोकार्ध. क्षारक्षीर सुरासर्पिर्दधी इक्षुर्जल इक्षुर्जलम तथा. क्षार समुद्र दिसताहे जन सकळ जन दृष्टीस पाहे जेथे लवण होताहे तोची क्षारसिंधू. एक दुधाचा सागर त्या नाव क्षीरसागर देव दिधला निरंतर उपमन्युशी. एक समुद्र मद्याचा एक जाणाव घृताचा एक निखळ दह्याचा समुद्र असे. एक उसाच्या रसाचा एक शुद्ध जळाचा ऐसा साता समुद्राचा ऐसा सातां समुद्रांचा वेढा पृथ्वीशी. एवं भूमंडळीचे जळ नाना स्थळींचे सकळ मिळून अवघे केवळ आप जाणावे. पृथ्वीगर्भी कित्येक पृथ्वीतळी अरुणोदक तिन्ही लोकीचे उदक मिळून आप.
नाना वल्ली बहुरस नाना तरुवरांचे रस मधपारा अमृत विष मिळोन आप. नाना रस स्नेहादिक याही वेगळे अनेक जळावेगळे आवश्यक आप बोलिजे. सार्द्र आणि शीतळ जळासारिखे पातळ शुक्लित शोणित मूत्र लाळ आप बोलिजे. आप संकेते जाणावे पातळ ओले ओळखावे मृद शीतळ स्वभावे आप बोलिजे. झाला आपाचा संकेत पातळ मृदू गुळगुळीत स्वेद श्लेष्म अश्रू समस्त आप जाणावे. तेज ऐका सावधपणे चंद्र सूर्य तारांगणे दिव्य देह सतेजपणे तेज बोलिजे. वह्नी मेघी विद्युल्लता वह्नी सृष्टी संहारिता वह्नी सागरा जाळितान वडवानलू. वह्नी शंकराचे नेत्रीचा वह्नी शंकराचे नेत्रींचा वह्नी काळाची क्षुधेचा वह्नी परिघ भूगोलाचा तेज बोलिजे. जे जे प्रकाशरूप ते ते तेजाचे स्वरूप शोषक उष्णादिक आरोप शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे. वायो जाणावा चंचल चैतन्य चेतवी केवळ बोलणे हालणे सकळ वायोमुळे. हाले डोळे तितुका पवन काही न चले पवने विण. सृष्टी चाळाया कारण मूळ तो वायो. चळण वळण आणि प्रसारण निरोध आणि आकुंचन सकळ जाणावा पवन चंचल रूपी. प्राण अपान आणि व्यान चौथा उदान आणि समान. नाग कूर्म कर्कश जाण देवदत्त धनंजय. जितुके काही होते चळण तितुके वायूचे लक्षण चंद्र सूर्य तारांगण वायोची धरता. आकाश जाणावे पोकळ निर्मळ आणि निश्चळ अवकाशरूप सकळ आकाश जाणावे. आकाश सकळांस व्यापक आकाश अनेकी एक आकाशामध्ये कौतुक चहुभूतांचे. आकाशा ऐसे नाही सार आकाश सकळांहून थोर पाहतान आकाशाचा विचार स्वरूपा सारिखा. तव शिष्य केला तव शिष्य केला आक्षेप दोहींची सारखेच रूप तरी आकाशाचे स्वरूप का म्हणू नये. आकाश स्वरूपा कोण भेद पाहता दिसती अभेद आकाश वस्तूच स्वतः सिद्ध का न म्हणावी. वस्तू अचल वस्तू अचळ अढळ वस्तू निर्मळ निश्चळ तैसेची आकाश केवळ वस्तू सारखे. म्हणून वक्ता बोले वचन वस्तू निर्गुण पुरातन आकाश अंगी सप्तगुण शास्त्री निरूपिले. काम क्रोध शोक मोह भय अज्ञान शून्यत्व पाहो ऐसा सप्तविधी स्वभाव आकाशाचा. ऐसे शास्त्राधारे बोलिले म्हणोनी आकाशभूत जाले स्वरूप निर्विकार संचले उपमेरहित. काचबंदी आणि जळ सारिखेच वाटे सकळ परी एक काच एक जळ शहाणे जाणती. रुवामध्ये स्फटिक पडिला लोकी तद्रूप देखिला तेणे कपाळ मोक्ष झाला कापूस न करी. तांदुळांमध्ये श्वेत खडे तांदुळांसारिखेच वाकुडे चावून जाता दांत पडे तेव्हा कळे. त्रिभागामध्ये खडा असे त्रिभागासारिखाच भासे शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे. गुळासारिखे गुळ दगड परी तो कठीण निचाड नागकांडी आणि वेखंड एक म्हणू नये. सोने आणि सोनपितळ एकची वाटती केवळ परी पितळेशी मिळता ज्वाळ काळीमा चढे. असो हे हीन दृष्टांत. आकाश म्हणजे केवळ भूत ते भूत आणि अनंत एक कैसे. वस्तूची वर्णची नसे आकाश श्यामवर्ण असे. दोहीस साम्यता कैसे करीती विचक्षण. श्रोते म्हणती कैचे रूप आकाश ठाईचे अरूप आकाश वस्तूच तद्रूप भेद नाही. चहुभूतांस नाश आहे आकाश कैसे नासत आहे आकाशास न साहे वर्ण व्यक्ती विकार. आकाश अचळ दिसते त्याचे काय नासो पाहते पाहता आमुचेनी मते आकाश शाश्वत. ऐसे ऐकोन वचन वक्ता बोले प्रतिवचन ऐक आता लक्षण आकाशाचे. आकाश तमापासून झाले म्हणून काम क्रोध वेष्टिले अज्ञान शून्यत्व बोलिले नाम तयाचे. अज्ञान काम क्रोधादिक मोह भय आणि शोक हा अज्ञानाचा विवेक आकाश गुणे. नास्तिक नकार वचन तेची शून्याचे लक्षण तयास म्हणती हृदय शून्य अज्ञान प्राणी. आकाश स्तब्धपणे शून्य. शून्य म्हणजे ते अज्ञान अज्ञान म्हणजे कठीण रूप तयाचे. कठीण शून्य विकारवंत तयास कैचे म्हणावे संत. मनास वाटे हे तद्वत आहाच दृष्टी. अज्ञान कलवळे अज्ञान कालवळे अज्ञान कालवले आकाशी तया कदर्मा ज्ञाननाशी म्हणून या आकाशाशी नाश आहे. तैसे आकाश आणि स्वरूप पाहताना वाटती एक रूप परी दोहीमध्ये विक्षेप शून्यत्वाचा.
आहाच पाहता कल्पनेशी सारिखेच वाटे निश्चयशी परी आकाश स्वरूपाशी भेद आहे. उन्मनी आणि सुषुप्ती अवस्था सारखीचे वाटे तत्वता परी विवंचुने पाहो जाता भेद आहे. खोटे खऱ्यासारिखे भाविती परी परीक्षवंत निवाडिती का कुरंगे देखोन भुलती मृगजळाशी. आता असो हा दृष्टांत बोलिला काळाया संकेत म्हणून भूत आणि अनंत एक नव्हेती. आकाश वेगळेपणे पहावे स्वरूपे स्वरूपेची व्हावे वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे असे. येथे आशंका फिटली संदेह वृत्ती मावळली भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूप स्थिती. आकाश अनुभवा येते स्वरूप अनुभवा परते म्हणून या आकाशाते साम्यता न घडे. दुग्धासारिका जळांश निवडू जाणती राजहंस तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती. सकळ माया गाथा गोवी संत संगे हे उगवावी पाविजे मोक्षाची पदवी सत्समागमे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे स्थूळ पंचभू स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेदो नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. सुंदर दिले ना समर्थांनी समास, किती सुंदर आहे. म्हणजे ही पाच भूते त्याचं कसं स्पष्टीकरण दिले समर्थांनी, तरी आपल्याला आशंका निर्माण होते है ना. आकाश, आकाश म्हणजे तो अनंत नाही, ज्याने घडवली ही पंचभूते तो अनंत आहे. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा समास पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल. तिथपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.